अ, उस्मानाबादला आहे, धाराशिवला आहे मी आता सध्या.
राष्ट्रवादी पक्ष कोणाचा?
हां, शरद पवारचा.
कोणाचा आहे?
अ, खंदानी पक्ष शरद पवारचा.
बर, तुमचं गाव कोणचं आहे म्हणले?
टाकळी, टाकळी, कणगर टाकळी.
बर, यावेळेस खासदार कोण होणार वाटतं तुम्हाला?
ह्याच खास डोळ्यास ह्या ओमराजे होणार.
कोण होणार?
ओमराजे.
किती मतांनी?
किती कमीत कमी दोनच्या पुढून येईल साहेब फक्त.
बर, आता तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला?
अ, राष्ट्रवादीच्या, ही ही अजित पवार गटाची राष्ट्रवादी.
कोणची राष्ट्रवादी? मग तुम्ही म्हणताय की ओमराजे येणार, पण आलाय तुम्ही या पक्षात, म्हणजे इकडच्या प्रचाराला.
अहो कसं झालंय साहेब, तुम्हाला माहीत आहे का, शरद पवारची जी राष्ट्रवादी आहे का, ही खंदानी राष्ट्रवादी आहे शरद पवाराची. आणि अजितदादाची राष्ट्रवादी आहे का, ही डुप्लिकेट राष्ट्रवादी आहे.
ती चोरलेली आहे म्हणतात सगळे.
हा, सगळी चोरलेली आहे राष्ट्रवादी. मग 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 ही बाण बी न्याला ना चोरून त्यांनी साहेब, बाण बी चोरून न्याला का?
चोरली असं वाटतं का तुम्हाला? बरं, शिवसेना कोणाची आहे?
शिवसेना बाळासाहेब हिंदू साम हिंदू सम्राट राजे बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे साहेब.
उद्धव साहेबांची आहे का?
मग हा, मग
त्यांची आहे का? शि- शिंदे सरकार म्हणते की आमची आहे.
हे नाही, शिंदे सरकार काय बी म्हणेल. ही ठाकरेची शिवसेना आहे, मग ठाकरे साहेबाची आणि शरद पवारची राष्ट्रवादी आहे. हा मग
बरं, यावेळेस मग महाविकास आघाडी का महायुती?
नाही नाही, आमच्याकडे इथं ओमराजे चालला पाहिजे.
ओमराज चालणार का?
राम डांग डिंग नाही तसली.
ओमराज चालणार का?
हा, ओमराजे चालणार, लय मताने येणार आहे, वाघ आहे ती.
बर,
अहो नुसता साधा फोन जर केला, मोटरसायकल पंक्चर झाली तर आमचा फोन उचलतोय ती. हा मोटरसायकल, हा मग ओमराजे चालणार आहे इथं.
फोन चालतंय की?
हा मग <laughs> लोक पन्नास पाचशे रुपये हजेरीनं माणसं आणलेली आहे ती साहेब, काय
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
कितीने आणली?
सोडून द्या पाचशे रुपये हजेरीनं हे आणली, हे आणलीच.
कुणी आणली? कुणी अर्चनाताई आहे का?
<laughs>